आयुक्त महोदय, Pimpri Chinchwad महापालिका आयुक्तांसाठी बोलतोय. आयुक्त महोदय, तुमच्या जनसंवाद सभेचा बाजार बंद करा. जनसंवाद, जनता आणि प्रशासन यातली दरी कमी करण्यासाठी एक साधारण 3 वर्षापूर्वी मार्च 2022 मध्ये इथे प्रशासक म्हणून आलेले राजेश पाटील Pimpri Chinchwad महापालिकेत आयुक्त म्हणून आले आणि त्यांनी तो उपक्रम चांगल्यापैकी सुरू केला होता की जनता आणि प्रशासन याच्यातली दरी कमी करायची म्हणून जनसंवाद सभा महिन्याच्या दर दुसऱ्या आणि तिसऱ्या सोमवारी ही जनसंवाद सभा व्हायची. महापालिकेच्या 8ही प्रभागांमध्ये नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतील, रस्ता, पाणी, लाईट, गटर किंवा अन्य काही सूचना असतील, त्यासाठी संबंधित सर्व अधिकारी आणि जे तक्रारदार, सूचना देणारे नागरिक आहेत ते लेखी तक्रारी असू देत किंवा तोंडी असू देत, त्याची नोंद घेतली जायची आणि ते तक्रारी सोडवायच्या, असा तो एक साधारण चांगला उपक्रम होता. आता त्या उपक्रमाचा बट्ट्या बोळ झालाय. महापालिका आयुक्त शेखर सिंह साहेब, तुमचं ही जनसंवाद सभेचा बोगस कारभार आता बंद करा. तो खास यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. Pimpri Chinchwad महापालिकेच्या प्रशासनाबद्दल जितकं कमी बोलाल तितकं, म्हणजे काय बोलावं काय नाही, इतके ते निगरगट्ट झालेले आहेत, त्यांना काहीच वाटत नाहीये. एक साधारण तुम्ही पूर्वीची परिस्थिती या महापालिकेमध्ये, इथे डॉक्टर श्रीकर परदेशी म्हणून होते. डॉक्टर श्रीकर परदेशी हे महापालिका आयुक्त होते, जे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खाजगी सचिव आहेत, प्रधान सचिव आहेत. त्या आयुक्तांनी, डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी इथे जनतेच्या तक्रारी सोडवण्यासाठी सारथी नावाचा एक उपक्रम सुरू केला. सारथी नावाची एक वेबसाईट, ज्याच्यामध्ये 8888006666 या क्रमांकावरती तुम्ही फोन केला, 24 तासाच्या तुमच्या तक्रारीचं निराकरण व्हायचं. अत्यंत स्तुत्य उपक्रम, ज्याची दस्तूरखुद्द त्यावेळेचे केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी दखल घेतली, त्यांनी त्यांच्या कृषी खात्यात ती लागू केली. राज्य सरकारने दखल घेतली, राज्य सरकारने सारथीचा उपक्रम, अन्य महापालिकांनी सुद्धा तो उपक्रम लागू केला. नंतर नंतरच्या काळामध्ये या सारथी उपक्रमामध्ये लोक तक्रारी थेट महापालिकेत करतात, आपल्याकडे कोणी येत नाही म्हणून नगरसेवकांनी हा उपक्रम हाणून पाडला. कारण नगरसेवकांना कोणी विचारायलाच तयार नाही. त्यांच्याकडे जो सकाळचा जनता दरबार भरतो तो जनता दरबार भरणं बंद झालं म्हणून त्यांनी सारथी उपक्रम हाणून पाडला. आणि सारथीमध्ये केलेली तक्रार ही त्या भागातल्या नगरसेवकाकडे प्रशासन सांगायचं आणि त्यांनी संमती दिली तर सोडवायचं, असा प्रकारचा उफराटा कारभार सुरू झाला. लोकाभिमुख प्रशासन पाहिजे तर हे प्रशासन राज्यकर्त्यांचं, राजकारण्यांचं दलाल म्हणून काम करायला लागलं. तिथून जनता नाराज झाली आणि सारथीवरती येणारा जो तक्रारींचा ओघ आहे तो घटला, कारण प्रशासनाची क्रेडिबिलिटी संपली.
नंतर राजेश पाटील म्हणून इथे महापालिका आयुक्त आले 22 मार्च 2022 मध्ये. त्यांनी हा जनसंवाद सभेचा उपक्रम सुरू केला. कशासाठी? जनता आणि प्रशासन यांच्यामधली जी दरी आहे ती कमी व्हावी, कारभार हा स्वच्छ, पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त असायला पाहिजे. जनतेच्या मनामध्ये आपल्या प्रशासनाबद्दल काय प्रतिमा आहे हे त्यांना जाणून घ्यायचं. जनतेने तक्रारी केल्या तर त्या सुटल्या पाहिजेत हे त्यांचं प्रामाणिक मत असायचं, म्हणून त्यांनी तो उपक्रम सुरू केला. त्यांची बदली झाली वर्षभरामध्ये. नंतरच्या काळामध्ये आयुक्त शेखर सिंह म्हणून आले, त्यांनी तो उपक्रम तसा सुरू ठेवला सुरुवातीला. आणि त्या उपक्रमामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नागरिकांनी फार उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याच्यामध्ये, कारण प्रशासकीय राजवट होती, नगरसेवक कोणीच नव्हते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्यावेळेस 8ही प्रभागामधून प्रत्येक प्रभागामध्ये 10-15 10-15 अशा तक्रारी सूचना यायच्या, 100-150 वरती त्या तक्रारी सूचना असायच्या. आता कालच्या सोमवारी त्या तक्रारी सूचनांचे प्रमाण फक्त 49 वरती आलं. प्रत्येक प्रभागात 2-3 2-3 तक्रारी जास्तीत जास्त यायच्या. त्याचं कारणच असं आहे, जनसंवाद सभेमध्ये केलेल्या तक्रारीला महापालिका प्रशासन थेट केराची टोपली दाखवतं. 10-10 15-15 वेळा तुमच्या जनसंवाद सभेमध्ये केलेल्या तक्रारी सुद्धा सुटत नाहीत. सारथी उपक्रमाची अशीच वासलात लावली त्यांनी. त्या सारथी उपक्रमाला सुद्धा या महापालिका आयुक्तांनी अक्षरशः त्याला कंडम करून टाकलं, वाटोळं करून टाकलं. तक्रार केली नागरिकांनी तर त्या तक्रारीचं निराकरण होणं बाजूलाच, उलट तक्रार कोणी केली, कोणा संदर्भात ती तक्रार आहे त्याला जाऊन ते अधिकारी सांगतात, म्हणजे कळ लावायचं काम करतात. आणि सारथीची तक्रार परस्पर कुठली तक्रार निवारण न करता परस्पर ती क्लोज केली जाते. शेकडो अनुभव आहेत. परिणामी नागरिकांनी तिथे तक्रारी करणं जवळपास बंद केलं. जनसंवाद सभेतून लोकांना अपेक्षा होती की इथं तरी प्रश्न सुटतील. रस्ता, पाणी, लाईट अनेक तक्रारी असतात. पाण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड तक्रारी असतात, खड्ड्यांच्या बाबतीमध्ये असतात, मोकाट कुत्र्यांच्या असतात, जनावरांच्या असतात, अतिक्रमण असतात, अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी असतात. पण या तक्रारी सुद्धा आता लोकांनी करणं बंद करायला जवळपास सुरुवात केली. त्याचं कारणच असं आहे की प्रशासनाची क्रेडिबिलिटी ही शून्यावरती आलेली आहे. म्हणजे प्रशासनाची विश्वासार्हता ज्याला आपण म्हणतो ती विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे. प्रामुख्याने ह्या 3 वर्षाच्या काळात प्रशासकीय राजवटीमध्ये हे अनुभवायला आलेलं आहे. म्हणून म्हटलं की तुमची जनसंवाद सभा ही बोगस आहे, एक फार्स आहे, तो बंद करा. आता त्याचं कारणच असं आहे, या जनसंवाद सभेमध्ये पूर्वी नियमावली होती की तुम्ही तक्रार केली की पुढच्या सभेमध्ये त्या संदर्भामध्ये तुम्ही तक्रारीचं निवारण केलं ह्याच्या संदर्भात खुलासा करायला लागायचा, समाधानकारक उत्तर द्यावं लागायचं. आता ते उत्तर देणंही बंधनकारक नाहीये. या जनसंवाद सभेला पूर्वी पत्रकार उपस्थित असायचे, पत्रकारांना सुद्धा इथे उपस्थिती बंद म्हणजे जी होती तर ती आयुक्तांनी त्याच्यावरती एक परिपत्रक काढलं फेब्रुवारी 2025 मध्ये आणि पत्रकारांना तिथे प्रवेश बंदी करून टाकली. म्हणजे एक प्रकारे हे हुकुमशाहीसारखंच कारभार चाललेला आहे यांचा.
त्या जनसंवाद सभेमध्ये पत्रकार जाणीवपूर्वक व्हिडिओ शूट करायचे, काही मीडिया माध्यमांचे लोक व्हिडिओ शूट करायचे, तर ते व्हिडिओ शूट सुद्धा बंदी केली, म्हणजे नियमामध्ये ते बसत नाही, व्हिडिओ शूट सुद्धा बंद करून टाकलं. म्हणजे जितक्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी बाहेर येऊच नयेत, लोकांमध्ये प्रशासनाची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठी आयुक्तांनी सगळ्या दारा खिडक्या बंद करून ही जनसंवाद सभा सुरू केली. परिणामी असं झाला की लोकांनी तिकडे जाणंही बंद करून टाकलेलं आहे. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि सारथीमध्ये तक्रार दखल घेतली जात नाही, जनसंवाद सभेमध्ये तीच बोंब आहे. म्हणून शेवटचा एक पर्याय महिन्यातून एकदा लोकशाही दिन म्हणून असतो. ह्या लोकशाही दिनाला अतिरिक्त आयुक्त तक्रारी ऐकतात. आता अतिरिक्त आयुक्त ते नावाला तिथे असतात किंवा त्यांचा प्रतिनिधी असतो. तिथे पूर्वी 50-50 तक्रारी यायच्या, आता ते प्रमाण सुद्धा 3-4 वरती आलेले आहे. म्हणजे ह्या प्रशासनाची प्रतिमा गेल्या 2-3 वर्षामध्ये किती रसातळाला गेली त्याचा हा आलेख आहे. आपली प्रतिमा सुधारण्यासाठी महापालिका आयुक्तांनी 50-50 लाख रुपये खर्च करून एका कंपनीला ठेका दिला की महापालिकेच्या उपक्रमांच्या चांगल्या चांगल्या बातम्या वर्तमानपत्रातून प्रसिद्धीला द्यायच्या रोजच्या रोज. किती चांगलं चांगलं काम चाललेलं आहे. एक बटरफ्लाय पूल चिंचवडला बांधला आहे, त्याच्यासाठी एक विद्युत रोषणाई कशा पद्धतीने, अगदी दिवाळीसारखी विद्युत रोषणाई केली, त्यासाठी खर्च किती झाला हे मात्र काही सांगितलं नाही. का तर खर्च झालेला किती ते जर सांगितलं तर लोक अंगावरती येतील. अनेक उपक्रम असे आहेत की महापालिका त्यांची प्रतिमा सुधारण्यासाठी हे करते. महापालिकेला स्वच्छतेचे पुरस्कार मिळावेत म्हणून महापालिका प्रत्येक ठिकाणी किती चांगली स्वच्छता मोहीम राबवते वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये नागरिकांच्या स्वच्छतेसंदर्भातल्या प्रचंड तक्रारी आहेत. कचऱ्याच्या ढीग इथून तिथून पडलेले असतात. ज्या कचरा गोळा करणाऱ्या गाड्या आहेत त्या वेळेत येत नाहीत. 2-2 3-3 दिवस त्या गाड्या तपास नसतो. परिणामी लोक कचरा रस्त्यावर किंवा कुठेतरी टाकून देतात. शहरामध्ये कुंडीरहित, म्हणजे कुंड्या पूर्वी कुंड्या असायच्या चौका चौकामध्ये कचरा कुंड्या, कुंडीरहित शहर करायचं म्हणून त्या कुंड्या काढून टाकल्या. लोकांना त्या गाड्या वेळेत उपलब्ध नसतात. परिणामी जे लोक सकाळी ड्युटीवरती जातात ते कचऱ्याची पिशवी घेतात आणि रस्त्यात कुठेतरी फेकून देतात, पर्याय नसतो. तरी सुद्धा या महापालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळतो देशामध्ये. हे प्रशासनाच्या कारभाराचं हे फक्त मी एक नमुना आहे. चिरफाड करायची म्हटलं तर भरपूर आहे. म्हणजे लोकशाही दिनाला तर आता फक्त 4 ते 5 तक्रारी येतात. म्हणजे कशासाठी हे? महापालिका आयुक्तांनी त्यांचं प्रशासन लोकाभिमुख करायला पाहिजे, लोकांमध्ये जायला पाहिजे. आतापर्यंत स्मार्ट सिटीच्या काळामध्ये महापालिका आयुक्तांनी टिपटॉप हॉटेलला 1-2 बैठका घेतल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या तक्रारी सूचना त्यांच्याकडून घेतल्या. लोकांना वाटलं, हायसं वाटलं, अरे वा, आपला ह्या विकास कामामध्ये प्रकल्पामध्ये सहभाग आहे, आपल्या सूचना घेतात. प्रत्यक्षात तो निव्वळ फार्स होता.
स्मार्ट सिटीमध्ये अर्बन स्ट्रीट फुटपाथ राबवायचे म्हणून आयुक्तांनी ऑटो क्लस्टरमध्ये सुद्धा अशीच नागरिकांची जनसंवाद सभा बोलवली होती. मी स्वतः त्या सभेला उपस्थित होतो. तिथे सुद्धा नागरिकांच्या ज्या सूचना आल्या तो फक्त एक फार्स होता. ते फक्त ऐकून घ्यायचं, लोकांना दाखवायचं मी त्यातले किती अंमलबजावणी करतो. प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी झिरो. नागरिकांनी सांगितलं अर्बन स्ट्रीट फुटपाथ हे वाहतुकीला अडथळे ठरतायत साहेब. रस्ते प्रशस्त असतील तर त्याच्यात काही प्रमाणामध्ये नागरिकांना फुटपाथ जरूर करा, पण ते काहीतरी प्रमाणबद्ध असले पाहिजे. अर्बन स्ट्रीट फुटपाथची जी डिझाईन आहे ते चुकीचे आहे. त्याच्यामुळं भोसरी काय, पुणे मुंबई हायवे काय, तुमचा दापोडीपासून निगडीपर्यंत, तिकडे थेरगाव डांगी चौकापासून तर अगदी औंध बाणेर वाकड रस्ता पिंपळे सौदागरपर्यंत जे अर्बन स्ट्रीट फुटपाथ केले त्याच्यावरती 1000 कोटी खर्च केला, सगळा खर्च वाया चाललेला आहे. आता ते फुटपाथ काढावेत अशी नागरिकांची मागणी यायला लागली. आयुक्तांनी ऐकलं नाही. वाहतूक पोलिसांनी सुद्धा सांगितलं होतं की याला आमचा आक्षेप आहे, याच्यामुळे वाहतूक कोंडी होऊ शकते. आयुक्तांनी ऐकलं नाही. म्हणजे थोडक्यामध्ये त्यांच्या सारथीच्या तक्रारी असू द्या, जनसंवादच्या तक्रारी असू द्या, लोकशाही दिनाच्या तक्रारी असू द्या किंवा जनतेचे सभा घेऊन ते मत जाणून घ्यायचं, हा निव्वळ फार्स चाललेला आहे यांचा. प्रशासन दुसरीकडे महापालिकेची प्रतिमा बिल्ड करण्यासाठी जे वेगवेगळ्या बातम्या सगळ्या वर्तमानपत्रातून येत आहे आणि आम्ही किती स्वच्छ कारभार करतो असं ते सांगतात. प्रत्यक्ष टॉप टू बॉटम, अगदी आयुक्तांपासून तर खालच्या शिपायापर्यंत पैसे घेतल्याशिवाय एकही काम होत नाही. भ्रष्टाचारमुक्त कारभार झिरो, भ्रष्टाचारमुक्त अजिबात नाही. जनतेने सुद्धा तक्रारी करणं सोडले का, तर म्हणे ह्यांच्या गेंड्याच्या कातडीचे यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. अनधिकृत बांधकामं यांच्या काळामध्ये 2-2.5 लाख वाढली. कोणावरती तक्रार, कोणाविरुद्ध, कोणी कोणाविरुद्ध तक्रार करायची? प्रशासनावर फौजदारी दाखल करायला पाहिजे. हातगाडी टपऱ्या पथारीवाल्यांची संख्या पूर्वी 5,000 होती, 10,000 झाली, यांच्या काळात ती 25,000पर्यंत गेली. कुदवाडीमध्ये 4,500 अतिक्रमण दाखवून ती पाडली, अतिक्रमणच होती ती, ती पाडली. परंतु ती का पाडली ह्याच्या संदर्भामध्ये आज तागायत 7 महिने होऊन सुद्धा महापालिका आयुक्त खुलासा करू शकले नाहीत. ते म्हटले होते की तशा प्रकारची अतिक्रमण कारवाई जोरदार आम्ही शहरामध्ये सुरू ठेवणार, अशी जवळपास 25,000 पत्राशेड आहेत ती सगळी पाडणार. एकही पत्राशेड पाडलं नाही. राज्यकर्त्यांच्या सांगण्यावरून सुपारी घेऊन आयुक्तांनी ती कारवाई केली. इतकं हे भ्रष्ट प्रशासन आहे. जे त्यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. आणि परवाची जनसंवाद सभा मी पाहिली आणि विजयकुमार पाटील म्हणून एक माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये त्या जनसंवाद सभेचे एक एक किस्से सांगितले, म्हणून हा खास व्हिडिओ केला. पण जन हो, तुम्ही याच्यावरती बोललं पाहिजे, अदरवाईज हे गेंड्याच्या कातडीची मंडळी आहेत, यांना काहीही परिणाम होणार नाही. निर्लज्जम सदा सुखी.
किती कडक भाषेत बोला, त्यांना काही परिणाम होत नाही. आयुक्त पण आणि अतिरिक्त आयुक्त सुद्धा, दोघांनाही. त्यांचं प्रशासन गेल्या 3 वर्षातलं इतकं थर्ड क्लास वर्स्ट प्रशासन आहे की गेल्या 40 वर्षातला इथल्या महापालिकेचा कारभार मी पाहतोय, वार्तांकन करतोय, मला आतापर्यंत इतकं थर्ड क्लास प्रशासन कधीही दिसलं नाही. म्हणून खास जाणीवपूर्वक हा व्हिडिओ केलाय की जनता आणि प्रशासन यांच्यातली दरी कमी व्हायच्या ऐवजी ती प्रचंड वाढलेली आहे. आज आपण नेपाळची घटना पाहतो. नेपाळमध्ये तिथली जनता रस्त्यावर उतरली का तर भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट राज्यकर्ते, त्याच्या संदर्भात सोशल मीडियावरती लोक बोलायला लागले म्हणून सरकारने सोशल मीडियावरती बंदी घातली. लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी धडा शिकवला. मी असं म्हणत नाही की ह्या संदर्भामध्ये त्याच पद्धतीने जायला पाहिजे, परंतु प्रशासनाने आता तरी जागं व्हावं, जनतेच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. तुमच्या जनसंवाद सभा असू द्या, सारथी असू द्या किंवा लोकशाही दिन असावा, हा खऱ्या अर्थाने ऍक्टिव्ह झाला पाहिजे. लोकांना तिथे तक्रारी सुटतात असं वाटलं पाहिजे. आता जे महापालिकेचं बजेट होणार आहे त्या बजेटसाठी तुम्ही नागरिकांच्या सूचना मागून घेता वेगवेगळ्या, काय काय प्रकल्प राबवायला पाहिजे वगैरे वगैरे, याची प्रत्यक्ष अंमलबजावणी अक्षरशः 5 ते 10% सुद्धा नसते. पूर्वी या संदर्भामध्ये आम्ही खास कॅम्पेन केलं की जनतेला आव्हान केलं, मी स्वतः त्यात सहभागी होतो आणि सांगितलं की खरंच महापालिकेचा स्तुत्य उपक्रम, 10 लाख रुपयापर्यंतची कामं तुम्ही सुचवू शकता तुमच्या परिसरातली, त्याला नगरसेवकाची गरज नाही. लोकांनी सुरुवात केली, 100, 150, 200 पर्यंत लोकांनी त्यांची कामं सुचवली होती. 5-10% सुद्धा कामं झाली नाहीत त्यातली किंवा ते प्रत्यक्षात बजेटमध्ये आली नाहीत. आणि आता पुन्हा पुन्हा ते आवाहन करतात. लोकांमध्ये नैराश्य आहे प्रशासनाबद्दल. लोकांना हे दिसलं पाहिजे की आपण सांगतो त्याची प्रशासन दखल घेतलंय, त्याची कदर करतंय. ते दिसत नाही म्हणून लोक त्रस्त आहेत. महापालिका आयुक्त शेखर साहेब, आता तरी याच्यामध्ये कुठंतरी सुधारणा करा. तुमची जायची वेळ आली तरी सुद्धा तेच असेल तर लोक तुमच्या नावावरती फुली मारतील. धन्यवाद.